कोवाड येथील एटीएम गॅस कटरच्या सहाय्याने कापून त्यातील तब्बल अठरा लाखांची रोकड लंपास करून पोलिसांनाच आव्हान देणाऱ्या कोल्हापुरातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी राजस्थानात जाऊन जेरबंद केले. तस्लीम इसा खान वय वीस, अलीशेर जमालू खान वय एकोणतीस, तालीम पप्पू खान वय अठ्ठावीस, अक्रम शाबू खान वय पंचवीस, चौघे राहणार छोटे मस्जिदजवळ समाधिका, तालुका पहाडी, जिल्हा भरतपूर, राजस्थान अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. कोवाड येथे एस बी आय बँकेचे ए टी एम आहे. पाच जानेवारी रोजी मध्यरात्री चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ते फोडून त्यातील अठरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपये रोख रक्कम कॅश बॉक्ससह चारचाकी वाहनातून चोरून नेली होती. या प्रकरणी चंदगड पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू होता. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मुसटगे व पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांची दोन पथके आणि चंदगड पोलीस ठाण्याचे एक पथक चोरीचा तपास करत होते. A T M machine cutting करून चोरी झाल्याने त्या अनुषंगाने घटनास्थळी व परिसरातून माहिती घेत C C T V footage तपासण्यात येत होते. चोरी करून जाताना चोरट्यांच्या चारचाकीने पोलिसांच्या वाहनाला धडक दिली होती. पोलिसांनी त्या वाहनांचा तपास केला होता. पोलिसांच्या वाहनाला धडक दिलेली चारचाकी ही हुंदाई कंपनीची क्रेटा असल्याचे स्पष्ट झाले. अपघातामुळे ती चारचाकी रस्त्यावरच बंद पडल्याचे आढळले. पोलिसांचे पथक राजस्थानला गेले. तिथे सद्दाम खान यांच्याकडे चौकशी केली. खान यांनी मित्र तस्लीम खान यांनी नातेवाईक आजारी असल्याचे सांगून चारचाकी नेल्याचे तसेच तेव्हापासून तस्लीमने संपर्क साधला नसल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तिथं तस्लीम खान व इतरांचा शोध घेतला, परंतु ते सापडले नाहीत. तस्लीम खान व त्याचे इतर साथीदार पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद रोडवरील मनोर गावात सहारा मेवात धाबा परिसरात असल्याचे पोलिसांना समजले. सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक मुसुट मुसुटगे, दीपक घोरपडे, महेश पाटील, राजू कांबळे, हंबीरे अतिग्रे यांच्या तपास पथकाने साध्या वेशात सापळा लावला. तस्लीम खान व इतरांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवता त्यांनी नावे सांगून गुन्ह्याची कबुली दिली.